कैलासाच्या शिखरावर बसले असता पार्वती आणि देव. देव म्हणतो पार्वती आपल्या भक्ताचा कधी नाश होणार नाही. आणि का बरं द्या? म्हणजे उत्पन्न करायला हे पंचमहाभूती आणि प्रलय करायला बी हे पंचमहाभूती. यांचं कोणी नाव घेत नाही, पण लोक नाव घेत नाही म्हणून आपण काय केलं, त्यांचे पाच अक्षर आपलं नाव करून घेतलं. तर आपल्यामुळे त्यांच्या नावाचा जे जयकार होतो ती यांना येऊन सोडवतात. ही पंचमहाभूताचे नम शिवाय पाच अक्षर आणि ओम महाशंकर सकळ
मंत्रांचा सार, सकळ मंत्रांचा सार. ओम नमः शिवाय षडाक्षर, ओम नमः शिवाय षडाक्षर.
या करतानी गुरु करा आणि त्याच्या हातून हा बीज मंत्र कानात घ्या की तुमचा उद्धार होऊन जाईल. की गुरु तशी होणार नाही त्यांच्या. बस झालं बाबा रे, बस. काय नाही ते आणतो या लोकांमध्ये काय.
ते गुरु तसं करणार.
गुरु तसा होणार नाही. गुरु तसा होणार नाही. त्यांच्याजवळ त्यांच्याजवळ गेल्याशिवाय काही
हा म्हणतो
तर अशा रीतीने अशा गुरुकडे जा की हे बीज मंत्राचं जे काही बस बसा रे पोरं. गुरु केला.
कर्णधार, गुरु केला कर्णधार, यांनी केला माझा उद्धार, यांनी केला माझा उद्धार.